जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, महिला आर्थिक विकास महामंडळ तसेच जिल्हा परिषद महिला व बाल विकास कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने वैदर्भीय जागर स्त्री शक्तीचा जागतिक महिला दिन महोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. स्वयंसहाय्यता समूहातील महिलांचे जीवनमान उंचावणे, त्यांना सक्षमीकरण करणे तसेच विविध स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन असे अनेक कार्यक्रमाचे आयोजन करून सायन्सकोर मैदान येथे 7 मार्च ते 9 मार्चपर्यंत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. महोत्सवाचे 7 मार्चला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शानदार उद्घाटन करण्यात आले. या महोत्सवात लागलेल्या महिलांच्या स्टॉलची मान्यवरसह शेकडो हजारो नागरिकांनी भेट देऊन पहिल्याच दिवशी नागरिकांचा मोठा प्रतिसाद दिसून आला. जागतिक महिला दिनानिमित्त अमरावती जिल्ह्यातील उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, महिला आर्थिक विकास महामंडळ तसेच जिल्हा परिषद महिला व बाल विकास विभागाच्या संयुक्त विद्यमाने सायन्सकोर मैदान येथे मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत 3 दिवसीय जिल्हा प्रदर्शनी महोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. 7 मार्चला सकाळी चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धेचे आयोजन करून अनेक महिलांनी अनेक महिला शक्तीची सुंदर चित्रे रेखाटून महिला सशक्तीकरणाचा सुंदर संदेश देण्यात आला. यावेळी जिल्हा प्रदर्शनीचे राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार बळवंत वानखडे, आमदार प्रवीण पोटे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले.
घरापर्यंत शिक्षणाची गंगा पोहोचली. शिक्षणामुळेच आज प्रत्येक महिला ही लहानातल्या लहान पदापासून तर भारताच्या राष्ट्रपती पदापर्यंत आपले अस्तित्व सिद्ध करत आहे. अशा क्रांतीज्योती
तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून 3 दिवसीय प्रदर्शनीचा शुभारंभ करण्यात आला.
पुरे आता हे चंद्र सूर्य तारे, माणूस माणसाला आता तरी कळावा.
उपस्थित मान्यवरांना जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा, प्रकल्प संचालक प्रीती देशमुख यांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
डॉक्टर अनिलजी बोंडे यांचे स्वागत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद माननीय संजिता मोहपात्रा मॅम करतील अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद मॅम.
धन्यवाद मॅम. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद.
सायन्सकोर मैदानावर 7 मार्च ते 9 मार्चपर्यंत विविध मनोरंजन स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. उमेद व महिला आर्थिक विकास महामंडळसह जिल्हा परिषद महिला व बाल विकास कार्यालय वतीने या ठिकाणी जिल्ह्यातील 80 महिला बचत गटातील विविध स्टॉलला प्राधान्य देण्यात येऊन महिलांचे जीवनमान उंचावणे व सबलीकरण करणे हा या जिल्हा प्रदर्शनी मागील उद्देश आहे. येथे लावण्यात आलेल्या महिला बचत गटातील स्टॉलला राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे या बळवंत वानखडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता मोहपात्रा यांनी भेट देऊन सर्व स्टॉलची पाहणी केली.
मधलं उकुपाटी म्हणून एक गाव आहे सर, तिथे ते प्रोडक्शन निर्माण करते आहे. मोहाचे लाडू.
आपण मागे येऊन जा. हां, वेट, घेऊन जा. बस जमलं. साहेब आले अजून बस जमलं. ओके.
उमेद आणि जिल्हा परिषदच्या अंतर्गत या ठिकाणी आज बचत गटांना मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन मिळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी काम होत आहे. मी सर्वप्रथम यामध्ये काम करणारे प्रशासन आहे त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि आभार व्यक्त करतो, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात बचत गट एका ठिकाणी आणणे आणि त्यांचं मार्केटिंग करून त्यांना स्वतःच्या पायावर उभे करणे हा एक फार चांगला एक काम या ठिकाणी होत आहे. आता या ठिकाणी मी सगळ्या बचत गटाची जी यांनी यांनी स्टॉल लावले सगळ्यांना मी भेटी दिल्या. मला तर फार मोठ्या प्रमाणात त्यात समाधान झालं. बऱ्याच महिलांनी या ठिकाणी मुंबई आणि अनेक ठिकाणी काही आपले स्वतःच्या वस्तू बनवून विकल्या असं त्यांनी सांगितलं. काही ठिकाणी मी पाहिलं की त्या फार मोठ्या प्रमाणात त्यांचा सेलसुद्धा वाढलेला आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये महिलांचा बचत गटाच्या अंतर्गत किंवा मावीच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात महिलांना एक चांगला स्कोप या ठिकाणी मिळतो आहे, हे सगळं पाहायला मिळालं. या ठिकाणी आपण सुद्धा प्रत्येक स्टॉलला व्हिजिट केली पाहिजे आणि या आपल्या मार्फत, मीडियाच्या मार्फत याचं मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे की अमरावती जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नवीन नवीन प्रोडक्ट तयार होतात, ते प्रोडक्ट लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे आणि लोकांनी इथे येऊन 3 दिवस या ठिकाणी व्हिजिट केली पाहिजे आणि इथले प्रोडक्ट विकत घेतले पाहिजे, जेणेकरून अमरावती जिल्ह्याच्या महिला इतक्या उत्कृष्ट हा कार्य करतात ह्या सगळ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. याच्यामुळे काय होईल की आपल्या माध्यमातून आपण जेव्हा हे सगळ्या लोकांना सांगाल, प्रोत्साहित कराल, याच्यामार्फत आपल्या इतर जिल्ह्यालासुद्धा मोठ्या प्रमाणात याचा फायदा मिळेल.
यासाठी मी तुम्हाला सुद्धा विनंती करतो की आपण हे 3 दिवसीय हा जो कार्यक्रम चालतो आहे हा सगळ्यांना दाखवावा आणि वारंवार आपण याच्यावरती फोकस करावा, जेणेकरून आपल्या अमरावती शहरातल्या किंवा तालुक्या लेवलच्या लोकांना माहीत होईल आणि या ठिकाणी लोक व्हिजिट करेल आणि इथे बनवले जे प्रोडक्ट आहे त्यांना मोठ्या प्रमाणात चांगला एक प्रतिसाद मिळेल आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना एक व्यापार चांगला करता येईल, मार्केटिंग करता येईल, त्यांच्या काय उण्या होते लोक त्यांना सांगतील, त्या अनुषंगानं त्याचा मोठा फायदा होईल असं मला वाटतं.
मग महिलांना काय मेसेज द्याल?
यामध्ये मी एक त्यांना सांगितलं, कॉमन फॅसिलिटी सेंटर आपण या ठिकाणी तयार करावं. कॉमन फॅसिलिटी सेंटर शासनाने नाही केलं तर मी स्वतः करण्याची तयारी आहे, हे सुद्धा मी त्या ठिकाणी सांगितलं. दुसरं, मी मधातल्या काळामध्ये 500 गीर गाई वाटल्या होत्या. त्या अनुषंगाने दूध दुभत्याच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना जास्त उंच राहणीमान कसं उंचवू शकतो किंवा त्यांना सुदृढ कसं बनवू शकतो, हा त्याच्या मागचा तो सुद्धा मी उद्देश इथे मांडला. अनेक महत्त्वाच्या गोष्टी आहे की आमच्या कॉलेजच्या मार्फत आमचे MBAचे विद्यार्थी आहे यांच्या मार्फत त्यांचं मार्केटिंग कसं करता येईल आणि या लोकांना मार्केटमध्ये आणून त्यांचं प्रोडक्टचं नाव कसं समोर आणता येईल, हा सुद्धा आम्ही या ठिकाणी काही कन्सेप्ट मांडला. आणि मला सगळ्या महिलांना एक एवढी विनंती करायची आहे की आपण आपला प्रोडक्ट हा चांगलाच आहे. मी प्रत्येक गोष्टीची चव घेऊन पाहिलेली आहे. साधारणतः कुठलाही एक जर पाहिला पॉलिटिशियन की जनरली कुठल्या गोष्टी विकत घेत नाही किंवा टेस्ट करून पाहत नाही, कारण मला माहिती आहे की माझ्या भगिनीने केलेली वस्तू ही चांगलीच आहे. त्या दृष्टिकोनातून मी त्याचा टेस्ट घेतला आणि त्यांची तारीफसुद्धा केली की आपण चांगलं केलं आहे. मला असं वाटतं की याच्यामध्ये आपण सगळ्यांनी या गोष्टी पाहिल्या पाहिजे आणि प्रामुख्याने स्वतः महिला स्वतःच्या पायावर उभी झाली पाहिजे. कारण आज 33% आरक्षण आपण महिलांना देतो. आज महिला स्वतःच्या पायावर उभी जर राहिली तर तुम्हाला सांगतो ह्या राष्ट्र बदलल्याशिवाय राहणार नाही. या अनुषंगानं आम्ही त्यांना त्यांच्याकडे मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि सगळ्या महिलांना येणाऱ्या महिला दिवसानिमित्तसुद्धा त्यांना शुभेच्छा दिल्या आणि वारंवार शुभेच्छा देत राहू की त्यांनी चांगलं काम करावं आणि मोठा त्याचा फायदा शासनाला आणि पूर्ण देशाला सुद्धा होईल, महाराष्ट्राला, अमरावतीला सुद्धा होईल.
उपस्थित मान्यवरांचे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा, प्रकल्प संचालक प्रीती देशमुख यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. जिल्ह्यातील 80 स्वयंसहाय्यता महिला बचत गटांचे स्टॉल लावण्यात येऊन या ठिकाणी 3 दिवसीय विविध सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. उमेदच्या या महोत्सवाला पहिल्याच दिवशी जबरदस्त प्रतिसाद दिसून आला असून 3 दिवस या ठिकाणी महिलांकरिता विविध स्पर्धासह सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आयोजित महोत्सवाला सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन प्रकल्प संचालक प्रीती देशमुख यांनी केले आहे.
मुख्य कार्यकारी अधिकारी आमच्या सक्षम प्रशासक संचिता मोहपात्रा मॅडम यांच्या मार्गदर्शनात आम्ही 7 ते 9 या कालावधीमध्ये जागर स्त्री शक्तीचा वैदर्भी 2024 असा एक महोत्सव नियोजित केलेला आहे. यामध्ये एकूण 65 स्टॉल्स आहेत. माविम आणि उमेद या दोन्ही अभियानाच्या संयुक्त विद्यमाने आम्ही हा सोहळा साजरा करीत आहोत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं अट्रॅक्शन असं राहील की बायर सेलर मीट आपण या ठिकाणी घेत आहोत. ज्या बचत गटाच्या महिलांनी आपलं चांगलं लाईव्हलीहूड तयार केलेलं आहे, अशांना बाजारपेठ निर्माण करण्याकरता व्यापारी आणि काही गव्हर्नमेंट सेक्टर याच्यामध्ये आपल्याला काही टायअप करता येते का, याच्याबद्दल देखील आपण या ठिकाणी एक वर्कशॉप घेतलेला आहे. बरेचसे स्पर्धा आहेत, बरेचसे खेळ आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैठणीचा खेळ असं एक आपण खूप चांगला एक इव्हेंट घेणार आहोत. तिन्ही दिवस तो इव्हेंट असेल की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या छोट्या छोट्या स्पर्धा घेतल्या जातील महिलांच्या, एंटरटेनिंग कार्यक्रम तो राहील. त्याच्यानंतर सगळं ज्या महिलांनी आपलं सगळं लाईव्हलीहूड तयार करून खूप चांगले उत्पादनं तयार केलेली आहेत आणि त्यांना आता बाजारपेठ उपलब्ध झालेली आहे आणि त्या दोन चार काही अशा महिलांना हे देऊ शकतात, रोजगार उपलब्ध करून देऊ शकतात, असा काही आमच्या उमेदच्या महिलांचा, माविमच्या महिलांचा या ठिकाणी आम्ही सत्कार करणार आहोत. त्याच्यामध्ये त्याचं नाव आहे भरारी कट्टा. त्याचप्रमाणे अवघड वाटेवरच्या हिरकणी, ज्या महिलांनी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक या क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे, अशा यशस्वी ज्या महिला आहेत अशा महिलांचा आम्ही या ठिकाणी अवघड वाटेवरच्या हिरकणी असा एक इव्हेंट आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी आपण करणार आहोत. बऱ्याचशे कार्यक्रमांची या ठिकाणी आपल्याला पर्वणी आहे. दिवसभर आपल्याला ह्या सगळ्या कार्यक्रमांचा आनंद घ्यायचा आहे, आस्वाद घ्यायचा आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो की सगळ्यांनी या महोत्सवाला भेट द्यावी आणि भरपूर खरेदी करावी, आमच्या महिलांना प्रोत्साहन द्यावं, असं या ठिकाणी जिल्हा परिषदच्या प्रशासनाच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते. महिलांना हा संदेश आहे की प्रत्येक महिलेने आपला सर्वांगीण विकास केला पाहिजे. तिचं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि कौटुंबिक हे सगळं व्यक्तिमत्व विकास झाला पाहिजे आणि तिने स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. आमच्या उमेद चळवळीचा मुख्य उद्देशच तो आहे की महिला सक्षम झाली पाहिजे आर्थिकदृष्ट्या आणि सर्वांगाने तिनं आपलं काम पुढे केलं पाहिजे आणि समाजामध्ये तिनं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे. हा सगळ्यात मोठा संदेश आहे. ज्या महानायिका आहे ती आमची थीम आहे. राष्ट्रमाता जिजाऊ, अहिल्यादेवी, तारा राणी, रखमाबाई राऊत आणि अशा बऱ्याचशा आमच्या महानायिका आहे की ज्यांनी इतिहास घडवला आणि आमचा वर्तमान त्यांच्यामुळे घडत आहे. म्हणून असा जो इतिहास आम्हाला सगळ्यांना महिलांना लाभलेला आहे की आमची जी एक नाळ जुळलेली आहे तो इतिहास पुढे आम्ही करावा, असंच या ठिकाणी मी सगळ्या महिलांना या प्रशासनाच्या वतीने आवाहन करते.